नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या प्रकारच्या संपत्ती मुलांचा हक्क नाही, सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण निकाल. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, भारतीय कुटुंबात संपत्तीचे वाद कायमच चर्चेचा विषय ठरला आहे. विशेषतः वडिलांच्या संपत्तीत मुलांचा हक्क किती आणि कधीपासून असतो याबाबत अनेक गैरसमज पसरलेले आहेत. नुकताच सुप्रीम कोर्टाने दिलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयामुळे या प्रश्नावर स्पष्ट उत्तर मिळाले आहे. या निर्णयानुसार मुलांना वडिलांच्या विशिष्ट प्रकारच्या संपत्तीत ना हक्क आहे ना दावा करता येतो. हे प्रकरण मिताक्षरा कायद्यानुसार सुनावण्यात आले होते, जे हिंदू वारसा कायद्याशी संबंधित आहेत. त्यामुळे वडील आणि मुलं दोघांनाही हे समजून घेणे गरजेचे आहे. बघा तर मंडळी, मिताक्षरा कायद्यानुसार संपत्तीचे अधिकार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मिताक्षरा कायद्यानुसार वडिलांनी स्वतःच्या कमाईतून मिळवलेली संपत्ती ही त्याची वैयक्तिक मालमत्ता मानली जाते. या संपत्तीत कोणालाही, अगदी त्यांच्या मुलांनाही स्वयंचलितपणे अधिकार मिळत नाही. वडील आपल्या इच्छेने ही संपत्ती कोणालाही देऊ शकतात किंवा कोणालाही वंचित ठेवू शकतात. ही मालमत्ता वसियत करून कोणालाही दिली जाऊ शकते. मात्र जर वडिलांनी वसियत केली नसेल तर त्यानंतर कायद्याप्रमाणे वारस हक्क लागतो. बघा तर मंडळी, वडील मुलांना घरातूनही काढून देऊ शकतात. या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तर त्या घरात मुलगा किंवा मुलगी कोणताही दावा करू शकत नाहीत. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले आहे की अशी संपत्ती वडिलांची वैयक्तिक मालमत्ता असल्याने ते त्यावर संपूर्ण अधिकार ठेवतात आणि गरज असल्यास मुलाला त्या घरातून बाहेरही काढू शकतात. बघा तर मंडळी, पौतृक संपत्तीत अधिकार वेगळा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुलगा जन्मताच पौतृक संपत्तीत आपोआप हक्कदार होतो. या संपत्तीत वडिलांना स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार नसतो. मिताक्षरा कायद्यानुसार पौतृक संपत्ती ही चार पिढ्यांपासून मिळालेली असते आणि संयुक्त कुटुंबाच्या सर्व सदस्यांचा त्यावर समान हक्क असतो. बघा तर मंडळी, स्वअर्जित व पौतृक संपत्तीतला मोठा फरक आपण समजून घेऊया. स्वअर्जित संपत्ती म्हणजे वडिलांनी स्वतःच्या उत्पन्नातून खरेदी केलेली मालमत्ता. या संपत्तीत त्यांचा पूर्ण अधिकार असतो. या उलट पौतृक संपत्ती ही वारशाने मिळालेली असते आणि त्यात अनेक सदस्यांचा समावेश असतो.
त्यामुळे तिचा वापर, विक्री किंवा विभागणी करताना सर्व सदस्यांची संमती आवश्यक असते. बघा तर मंडळी, पैतृक संपत्ती कधी स्वअर्जित संपत्तीत बदलते या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पैतृक संपत्तीचे सर्व सदस्यांमध्ये बिनविरोध विभागणी झाल्यानंतर मिळालेला वाटा ही व्यक्तींची स्वतःची स्वअर्जित संपत्ती मानली जाऊ शकते. पण विभागणी न झाल्यास ती अजूनही संयुक्त कुटुंबाची मालमत्ता असते आणि तिला वैयक्तिक स्वरूपात प्राप्त होत नाही. बघा तर मंडळी, वडिलांची स्वअर्जित संपत्ती विक्रीसाठी काय काय अटी आहेत ते आपण सविस्तर बघूया. जर संपत्ती स्वअर्जित असेल तर वडिलांना ती विकण्यासाठी कोणाचीही परवानगी आवश्यक नसते. मात्र जर संपत्ती पैतृक स्वरूपात असेल तर ती विकताना किंवा इतरांच्या नावे ट्रान्सफर करताना सर्व वारसाची संमती घेणे आवश्यक असते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.